ती अवघ्या 20 वर्षांची होती. तिचं लग्न काही दिवसांवर आलं होतं. पण एका रात्री ती धाराशिवला मामाच्या घरी गेली आणि सकाळी तिचं निर्जीव शरीर आढळलं, गळफास घेतलेलं. या घटनेने केवळ एक कुटुंब नव्हे तर संपूर्ण बीड हादरून गेले. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. साक्षी कांबळे नावाच्या या तरुणीने बीडमध्ये राहत असताना abhishek kadam या तरुणाच्या सततच्या छळाला कंटाळून 14 मार्च रोजी आत्महत्या केली होती. ही आत्महत्या साधी नाही, ती त्या मानसिक छळाचं फलित होती, ज्यामुळे तिचं आयुष्य संपलं. तिचं लग्न 20 एप्रिल रोजी ठरलं होतं. तिच्या आयुष्यातला तो नवा अध्याय सुरू होण्याच्या आदल्याच दिवशी तिच्या आईने म्हणजेच कोयना विटेकर यांनी दुःखद आणि भावनिक पत्र थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लिहिलं आणि त्यात न्यायाची भीक मागितली होती. या पत्राची दखल घेत राज्य विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे मंगळवारी बीडमध्ये पोहोचल्या. त्यांनी साक्षीच्या कुटुंबाची भेट घेतली आणि सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी कोयना विटेकर यांनी त्यांच्याकडे एक अर्जही दिला. त्या अर्जात त्यांनी केवळ आरोपीच नव्हे तर तपास यंत्रणाच्या त्रुटीबद्दलही गंभीर आरोप केले. अर्जानुसार या प्रकरणाचे तपास अधिकारी उपअधीक्षक स्वप्नील राठोड यांनी साक्षीच्या कुटुंबियांना तुच्छ वागणूक दिली. त्यांनी घटनास्थळी दिलेला जबाब व्यवस्थित घेतला नाही. आरोपी abhishek kadam तब्बल 22 दिवसानंतर 10 गाड्यांच्या ताफ्यासह एखाद्या राजकारण्यासारखा पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्यानंतर केवळ 8 ते 10 दिवसातच त्याला जामीन देखील मिळाला. पोलिसांच्या प्राथमिक अहवालात विद्यार्थी आहे, पुरावे नाहीत, आत्महत्येचं कारण स्पष्ट नाही असे ठराविक मुद्दे दाखवण्यात आले, जे आरोपीच्या बाजूने झुकणारे होते. यामुळे आरोपीला जामीन मिळण्यामागे पोलीस तपासात जबाबदार असल्याचा आरोप साक्षीच्या आईने केला. याच पार्श्वभूमीवर त्यांनी काही ठोस मागण्या केल्या आहेत. या प्रकरणाचा तपास CID मार्फत करावा, IPS अधिकारी बसवराजराव तेली यांची नियुक्ती व्हावी, DYSP Swapnil Rathod यांना बडतर्फ करावं, अभिषेक कदमला फाशीची शिक्षा मिळावी आणि त्याची बहीण शीतल कदम हिलाही पोलीस दलातून त्वरित निलंबित करून अटक करावी. उपमुख्यमंत्री शिंदे यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. धाराशिवचे पोलीस अधीक्षक यांना यासंबंधी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. एका आईच्या आक्रोशाने राज्य सरकारच्या कारभारालाही हलवले आहे. हा केवळ न्यायासाठीचा लढा नाही, तो एका मुलीची अबोल व्यथा, तिच्या आयुष्याची किंमत आणि सत्ताधाऱ्यांची संवेदनशीलता तपासणारा क्षण आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.